नमस्कार, आज आपण बनवतोय मुळ्याचे धपाटे. हा पदार्थ महाराष्ट्रात खूप लोकप्रिय आहे आणि बनवायला तितकाच सोपासुद्धा आहे आणि सोबतच शेंगदाण्याची चटणीही. त्यासाठी मी घेतले आहेत दोन मीडियम साईजचे मुळे, कोथिंबीर, धणे, जिरं आणि ओवा हे पाव पाव चमचा घेतलेला आहे आणि ते आपण नंतर मिक्सरला फिरवून घेणार आहोत. पाव चमचा हळद, तीन हिरव्या मिरच्या, तीळ, हिंग, चवीनुसार मीठ आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या. आता आपण मुळा स्वच्छ धुवून साफ करून घेतला आहे आणि तो किसून घेते. संपूर्ण मुळा किसून झालेला आहे. त्यात आप आता आपण पिठं घालून घेऊयात. एक मोठा बाउल गव्हाचं पीठ घेतलं आहे मी, अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ. आता धणे, जिरं आणि ओवा हे आपण मिक्सरला जाडसर असं फिरवून घेऊयात. जाडसर वाटून झालेलं आहे. त्यातच आता आपण लसूण आणि सोबतच हिरवी मिरचीसुद्धा वाटून घेऊयात. आपलं वाटण तयार झालेलं आहे. हे आपण आता पिठामध्ये घालून घेतोय. हळदसुद्धा घालते, हिंग, तीळ घालते. सध्या अर्धेच तीळ पिठामध्ये घालते आणि अर्धे तीळ आपण जेव्हा धपाटे लाटणार आहोत तेव्हा वापरणार आहोत. मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि एक चमचा तुम्ही यामध्ये तेल घालायचं आहे. तेल घातल्याने धपाटे मऊसूत होतील.
हे सर्व मिश्रण आपण एकत्र मळून घेणार आहोत. पीठ मळताना तुम्हाला पाणी नाही घालायचं आहे जास्त, कारण मुळ्याला सुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे अगदी दोन चमचे पाणी लागेल आणि पीठ मळताना घट्टच पीठ मळायचं आहे. आपला पिठाचा गोळा तयार झाला आहे आणि लगेच आपण धपाटे लाटायला घेऊयात. छान असं तेल लावून पोलपाटावर तीळ घालून आपण सर्व धपाटे लाटून घेणार आहोत. तीळ घातल्याने धपाट्याची चव आणखी वाढते. अतिशय पौष्टिक आणि चविष्ट होतात हे धपाटे.
तव्यावर छान मस्त तेल घालून धपाटा भाजून घ्यायचा आहे. खरपूस असा भाजून घ्यायचा आहे धपाटा. एक बाजू भाजून झाल्यावर दुसरी बाजूही आपल्याला भाजून घ्यायची आहे. अनेक जणांना मुळा आवडत नाही, पण धपाटे करून जर तुम्ही केले धपा मुळ्याचे धपाटे तर खायला अतिशय चवदार लागतात. धपाटे रेडी झाले आहेत. लगेच आपण चटणी बनवायला घेऊयात. त्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत चार, ते आपण तव्यावर छानपैकी भाजून घेऊयात. त्यासोबतच मी शेंगदाणेसुद्धा भाजून घेते. शेंगदाणे आणि मिरच्या भाजून झालेल्या आहेत, ते मी ताटामध्ये काढून घेते आणि लगेच आपण वाटण तयार करून घेऊयात. वाटणामध्ये शेंगदाणे, मिरची, लसूण आणि कोथिंबीर आणि सोबतच मीठसुद्धा घ्यायचं आहे. वाटण आपलं रेडी आहे. आपण लगेच आता या वाटणाला फोडणी देऊन घेऊयात. गॅसवर पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये जवळपास दीड पळी तेल घातलं आहे मी. तेल छान तापलं की आपण यामध्ये मोहरी घालूया. मोहरी मस्त तडतडली आहे, लगेच आपण जिरं घालून घेऊयात. कढीपत्ता आणि आपण तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. तुम्ही गरजेनुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली चटणी तयार झाली आहे. अशा प्रकारे मुळ्याचे धपाटे आणि चटणी तयार झाली आहे. नक्की करून बघा आणि अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.